हॅलो नमस्कार सखींनो, Ujwala's Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तर हे पहा, आपण आहे ना आज खमंग काकडी अशी बनवणार आहोत. त्यासाठी मी ह्या तीन काकड्या घेतलेल्या आहेत. तर पहा, त्याच्या आपण आता हे साल काढून घ्यायची आहे. खूप छान लागते खमंग काकडी. आई त्यावेळेस करायची जेव्हा आपण जेवण करणार आहोत ना, त्यावेळेस ही काकडी करायला सुरुवात करायची आहे. अशी साल काढून ती कट करून घ्यायची आहे. हेल्दी अशी आपली ही रेसिपी आहे, सॅलड म्हणून आपण खाऊ शकतो. हे पहा, आता सगळ्याची साल काढून झालेली आहे. आपण आता हे कट करून घेऊया. हे पहा, आता त्याचे छान छोट्या छोट्या फोडी करून घेणार आहोत आपण. हे बघा, मी दाखवते तुम्हाला ह्या पद्धतीने. किसून बिसून अजिबात घ्यायची नाही आपल्याला, त्याला पाणी सुटतं, त्यासाठी अशा छोट्या छोट्या फोडी करून घ्यायच्या आहे. आता ही सर्व काकडी मी अशी चिरून घेते आता. तर हे पहा, आपण असे छोटे छोटे फोडी करून घेतलेल्या आहेत बघा काकडीच्या. त्याच्यामध्ये ना आता आपण कोथिंबीर घालणार आहोत भरपूर अशी. त्यानंतर ओलं खोबरं घालायचं आहे. हे पहा, हे ओलं खोबरं घातलेलं आहे. भाजलेले शेंगदाणे घालायचे असे मोठे मोठे. चवीनुसार मीठ घालायचे. व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया. पण छान असं त्याला खमंग असं तडका देणार आहोत. हे पहा, किती छान असे एकदम मस्त अशी आपली ही काकडी दिसतीये. तुम्ही कोशिंबीर पण म्हणू शकता. आता आपण तेल गरम करायला ठेवूया तडका देण्यासाठी. हे पहा, तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तर पहा, आता तेल गरम होऊ देऊया. एकदा नक्की करा बघा, तुम्हाला खूपच आवडेल, इतकी टेस्टी लागते ही खमंग काकडी. आता ते तेल तापलेलं आहे आपलं पहा.
आता त्याच्यात मोहरी घालूया. बघा तेल तापलेलं आहे, जिरं घालू, कढीपत्ता घालायचा. मी गॅस बंद केला आहे. त्याच्यात थोडासा हिंग घालूया, चिमूटभर हिंग घालायचा आहे. तर थोड्याशा लाल मिरच्या घालायच्या. हे पहा, आता आपण तडका देऊया. छान असा खमंग तडका बसलेला आहे. छान असं मिक्स करून घेऊया. आपली खमंग काकडी तयार झालेली आहे. तुम्हाला आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. सबस्क्राईब केलं म्हणजे तुम्हाला रोजचे माझे नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. आपली खमंग काकडी तयार. तर पहा किती सुंदर कलर पण किती छान दिसतो खायला, असं लगेच खाऊशी वाटते, इतकी टेस्टी अशी खमंग काकडी तयार.